आज मी काढले होते भांडे घासायसाठी. छान डबे वगैरे क्लीन करून मस्त रॅकवर लावून घेतले. त्यानंतर इकडे यांनी बघा, घरी आमच्या लिंबाचं झाड असल्यामुळे इतके सारे लिंब निघले होते, तर यांनी म्हणे आपण लोणचं करू. मग यांनी छान कट केले आणि नंतर टेरेसवर नेऊन मी अशा प्रकारे वाळू घातले. आता याचं लोणचं कशा पद्धतीने करणार आहे ते तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेरेसवर कडक उन्हात ह्या फोडी अशा सुकायला ठेवून दिल्या. आज मी हेअर वॉश केले होते. त्यानंतर मी बनवलेलं तेल मी डेली अप्लाय करत असते. तर आजसुद्धा आपण केस छान वॉश केल्यानंतर ते तेल केसांवर अप्लाय केलं आणि छान अशा प्रकारे मसाज केली. त्यानंतर मस्त केसांच्या लेंथपर्यंत पूर्ण असं हे तेल लावून घेतलं आणि 2-3 मिनटं मस्त अशी डीप मसाज करून घेतली. त्यानंतर बघा, माझे केस तुम्हाला दिसतच असेल किती छान प्रकारे या तेलामुळे वाढत चाललेले आहे. तुम्ही पण हे तेल घरी बनवलं की नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाय.